नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत गुजरात राज्यातील पंचमहल या ठिकाणी. पंचमहल हे गुजरातमधील एक जिल्हा आहे आणि जिथे आहे चंपानेर पावागड आर्किओलॉजिकल पार्क. आता आपण जाणार आहोत चंपानेर किल्ल्यामधील जो पावागड गाव आहे तिथे. आणि पहिले आपण ही तटबंदी बघणार आहोत आणि याच्या आतमध्ये एक मस्जिद आहे, शहर की मस्जिद, तिथे आपण नंतर जाणार आहोत. हे बघा, हे समोर आपल्याला दिसते नाही आहे पावागडची तटबंदी चंपानेर किल्ल्याची. आणि इथूनच आपल्याला 3 दरवाजे क्रॉस करून पुढे जायचं आहे. आतमध्ये गाव आहे मित्रांनो. ह्याच्यात एंट्री करण्यासाठी पूर्वी हा बघा, हा पहिला गेट होता, पूर्वन भद्रद्वार. हे बघा, पूर्व का भद्रद्वार. आणि हा पहिला दरवाजा आणि याच्या आतमध्ये हा लगेच तुम्हाला समोर दिसतो ना, तो आहे दुसरा दरवाजा. आणि तिथून एक राऊंड मारून दुसरा तिसरा दरवाजा येतो यू टर्न घेतल्यावर. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की चंपानेर हे एकेकाळी म्हणजे 16व्या शतकाच्या आसपासमध्ये गुजरातची राजधानी होती आणि काही काळ ही इथूनच चंपानेरवरूनच पूर्ण कारभार चालत होता. पण नंतर त्या मोहम्मद बेगडाचं निधन झाल्यानंतर पुन्हा ती अहमदाबादला हलवण्यात आली होती. पण काही वर्ष इथेच ती राजधानी म्हणून कारभार पाहत होते. हा बघा, आता दुसरा दरवाजा आहे. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं, त्याच्यानंतर मग पावागड गाव लागणार आहे. आतमध्ये मित्रांनो दुसरं काय बघायला भेटणार नाही, कारण की सध्या राहती वस्ती आहे आणि ही तटबंदी आहे ती पूर्वीची होती, तीच आपण पाहणार आहोत. आणि एक मस्जिद आहे, ती सुद्धा आतमध्ये शहर की मस्जिद म्हणून ओळखली जाते, ती आपण आता थोड्याच वेळात पाहणार आहोत. हा बघा, हा तिसरा दरवाजा. जे आतमध्ये येण्यासाठी मित्रांनो 3 दरवाजे आहेत. जो पहिला तुम्हाला दाखवला तो विटांचा, 2 दरवाजे आहेत ते दगडींपासून बनवलेले, ते बघा पक्के एकदम. मित्रांनो, चंपानेर पावागड पुरातत्व उद्यान हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थलचा एक भाग आहे आणि याची नोंद 2004मध्ये युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये करण्यात आली होती. आता आपण पोहोचलोय शहर की मस्जिद, म्हणजे सार्वजनिक मस्जिद होती, ती सर्व या किल्ल्यातील लोकांसाठी बनवण्यात आली होती. हे बघा, ही एक छोटी मस्जिद आहे जी शहरातल्या लोकांसाठी बनवण्यात आली होती, शहर की मस्जिद म्हणून प्रसिद्ध आहे. आणि जी मोठी मस्जिद आहे ना, ती आपण जिथून एंट्री केली होती ना, जे तीन दरवाजे मी तुम्हाला दाखवले, तिच्यापासून फक्त 150 फूट अंतरावर आहे. आणि ती शहराच्या बाहेरच्या बाजूला आहे, पूर्व दिशेला. म्हणजे आपण जो पूर्वेचा दरवाजातून आतमध्ये आलो होतो त्याच्याच शेजारी ती मस्जिद आहे. ते समोर तुम्हाला दोन दिसते ना, ते दोन मिनार आहेत आणि 5 गुंबद आहेत. ते बघा, 1 2 3 4. आणि हा समोरचा तुम्हाला डोंगर दिसतो ना, तो पावागड डोंगर आहे, ज्याच्यावरती सर्वात जुनं मंदिर आहे महाकाली मातेचं. तीसुद्धा आपण व्हिडिओ बनवले, तीसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. हे बघा, याच्या शेजारी पावागडचं बस स्टँडसुद्धा आहे. तुम्ही जर वडोदऱ्यावरून आलात ना, तर तुम्ही डायरेक्ट इथेच येऊ शकता. बस स्टँडच्या फक्त मध्ये एक रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूला हे चंपानेर किल्ला आहे. बघा, आता आपण आतमध्ये आलो आहे. ही मस्जिद 15व्या शतकात सुलतान मोहम्मद बेगडा यांनी बनवली होती, जो त्यावेळी गुजरात सल्तनतच्या विस्तारासाठी ओळखला जायचा. एकेकाळी गुजरातची ही राजधानी असलेल्या चंपानेरमध्ये बांधलेल्या अनेक मस्जिदींपैकी ही एक मस्जिद प्रमुख आहे. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत जामी मस्जिदकडे, जी या चंपानेरमधली सर्वात मोठी मस्जिद आहे असं सांगितलं जातं. हा तुम्ही बघताय ना, हा किल्ल्याच्या दक्षिण बाजूचा दरवाजा आहे, जो आता सध्या बंद आहे, कारण की जो विटांपासून बनवलेला दरवाजा आहे ना, तो समोर तुम्हाला दिसतोय, तो सध्या पडलेल्या अवस्थेत आहे, कधीही कोसळू शकतो, त्यामुळे त्याला बंद करण्यात आलं. आणि जो हा त्याच्या मागचा आहे ना, इथे हे बघा, इथे मशीद आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे जो आपल्या व्हिडिओचा मेन भाग होता, जामा मस्जिद म्हणजेच जामी मस्जिद तुम्ही बोलू शकता. मित्रांनो, बडोदा हेरिटेज साईटने सूचीबद्ध केलेल्या 114 स्मारकांपैकी एक म्हणजेच ही जामा मस्जिद. ही मस्जिद शहराच्या भिंतीपासून पूर्वेला अंदाजे 46 मीटर किंवा 150 फूट पूर्वेकडील दरवाजाजवळ आहे. म्हणजे जे आपण सुरुवातीला बघितला होता तीन दरवाजे, त्याच्यापासून हे 150 फूट अंतरावर आहे. आता मित्रांनो, इथे कोणत्याही प्रकारची नमाज होत नाही किंवा कोणत्याही प्रकारची पूजा वगैरे केली जात नाही. ते 1513मध्ये ही मशीद तिचं काम पूर्ण झालं होतं आणि हिला बनवण्यासाठी 25 वर्ष लागले होते. आता आपण आहोत मुख्य दरवाजाजवळ, इथून आपल्याला आतमध्ये जायचं. ही पहिली कमानी आहे आतमध्ये मस्जिदमध्ये एंट्री करण्यासाठी. आणि जी समोर तुम्हाला दिसते ना, ही मेन मस्जिद आहे, जी आपण सुरुवातीपासून बोलत होतो ती. हा त्याचा वरचा भाग, जो मुख्य द्वार आहे ना, त्याच्यावरचा हा घुमट आहे, जो सध्या पडलेल्या अवस्थेत आहे. आणि ह्या तुम्हाला ज्या जाळीदार दिसतात ना, ह्या दगडींपासून जाळीदार खिडक्या बनवलेत. असं गुजरातमध्ये भरपूर तुम्हाला ही कामं बघायला भेटतील, जे दगडीवरती जाळीदार खिडक्या अशा बघायला भेटणार आहेत. आता आपण आलो आतमध्ये आणि हे बघा, हे मुख्यद्वार मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवतोय. इथूनच आपण आतमध्ये आलेलो. आतून बघितल्यावर असं दिसतं आणि हे बाजूचा एरिया, अंगण वगैरे आहे आणि समोर ही मस्जिद बघायला भेटते. मित्रांनो, 12 घुमट आहेत आणि 2 मिनार आहेत आणि मिनारची उंची 30 मीटर आहे, म्हणजे 98 फूट आहे आणि ही मिनार 5 मजली आहे असं सांगण्यात येतं. हा मस्जिदच्या समोरचा भाग आहे आणि इथून समोरून आपण आतमध्ये आलो होतो. चारी बाजूने, सॉरी, तिन्ही बाजूने दरवाजे आहेत आतमध्ये येण्यासाठी आणि एक बाजूला ही मस्जिद आहे. हे बघा, हे 3 दरवाजे आणि त्याच्या समोरच ही मस्जिद आहे. मित्रांनो, 200च्या आसपास खांबांवरती ही बनवलेली मस्जिद आहे. आतमध्ये गेल्यावर मी तुम्हाला ते खांब दाखवीलच. आतमध्ये जाण्यापूर्वी आपल्याला हे 2 मिनार बघायला भेटतात, ज्याच्यावर हे बघा नक्षीकाम, एक नंबर नक्षीकाम केलं आहे आणि ही मिनार दोन्ही बाजूला आहेत, त्या 5 मजली आहेत असं सांगण्यात येतं. चला आता आपण आतमध्ये जाऊ. मित्रांनो, हे जे तुम्हाला खांब दिसतात ना, हे 200च्या आसपास आहेत असं मी वाचलं आहे. आणि जो समोर तुम्हाला भाग दिसतोय ना, तो जैन संस्कृती टाईपचा हा भाग आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं हे प्रतीक आहे. हे बघा, आणि हे जे खांब दिसतात ना, हे 200 खांब आहेत आणि याच्या शेजारी मुस्लिम महिलांसाठी एक सेपरेट भाग बनवण्यात आला आहे, जिथे त्या नमाज किंवा पूजा वगैरे करायच्या. बघा, हे इथून आपण आतमध्ये आलेलो आणि हे आतमधले खांब, इथेच नमाज घेतली जायची. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे व्हाईट मार्बलमध्ये बनवण्यात आले. बाकीचं पूर्ण मस्जिद वेगळी आहे आणि हा जो समोरचा भाग दिसतोय ना, असे 5 आहेत. जेवढे तुम्हाला वरती घुमट दिसतील ना, तेवढेच हे असले बनवले आहेत, जे मेन ठिकाण आहे ते. हे बघा, हे व्हाईट मार्बलमध्ये बनवले आहे आणि जैन धर्मियांचं जसं कसं असतं मंदिरांमध्ये, त्या टाईपचं हे बनवण्यात आलं आहे. हे बघा, एक माळा आहे, साखळी आणि खाली दिवा असल्यासारखं बनवण्यात आलं आहे. चला आता त्या बाजूला जाऊ. मित्रांनो, समोरच्याच बाजूला जे मुस्लिम महिला असायच्या त्यांच्यासाठी नमाज घेण्यासाठी एक ठिकाण बनवण्यात आले, ते आता आपण बघणार आहोत. जे सेपरेट असायचं पूर्वी, आत्तासुद्धा सेपरेटच असतं, पण या मस्जिदमध्ये हे ठिकाण आपल्याला बघायला भेटतं आहे. बघा, इथलं काही भाग पडलेल्या अवस्थेत आहे, पण ह्या इथे मुस्लिम महिलांसाठी जागा बनवण्यात आली जिथे नमाज घेतली जायची. बघा, वरचा घुमट आहे आणि ह्याच्याच खाली महिलांसाठी, मुस्लिम महिलांसाठी इथे प्रार्थनासाठी जागा बनवण्यात आली. हे बघा, एकाच मस्जिदीमध्ये फक्त इथे थोडं पार्टिशन केलं आहे आणि इकडे ह्या बाजूला महिला आणि ह्या बाजूला पुरुष असं बनवण्यात आलं आहे. हे बघा, हा ह्याच्या आतमध्ये जाण्यासाठी दरवाजा आहे, छोटासा दरवाजा आहे. इथून आपण आतमध्ये जाणार आहोत आता. आणि आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूला एक दरवाजा आहे जो आपल्याला या मस्जिदीच्या बाहेर घेऊन जातो. हा बघा, हा दरवाजा. मित्रांनो, ह्या बाजूला जेवढ्या वास्तू आहेत ना, ज्या 15व्या शतकातल्या आहेत, 16व्या शतकातल्या आहेत, त्या आपल्याला जशाच्या तशा बघायला भेटतात. जे जे काम त्यावेळी केलं होतं ना, नक्षीकाम असू दे या कोणतंही काम असते या एरियातलं, जे जसंच्या तसं आपल्याला इथे बघायला भेटतं. आता आपण पुन्हा आतमध्ये आलो आहे आणि इथून जाणार आहोत. जो मेन मशिदीचा भाग आहे ना, त्याच्याच वरती एक घुमट आहे, तो आपल्याला बघायला भेटतो. आपण जेव्हा मेन दरवाजातून आतमध्ये आलेलो त्याच्याच मधोमध हा घुमट आहे. हा बघा, 3 माल्याचा घुमट आहे आणि मधोमध हवा पास होण्यासाठी जागा सोडली आणि त्याच्यावरती हा नक्षीदार घुमट बनवला आहे. मित्रांनो, असं सुद्धा सांगण्यात येतं की सन 1700मध्ये इथे मराठ्यांचं राज्य होतं. जे शिंदे या घराण्यातले राजे होते, शिंदे घराण्यातले मराठे होते, त्यांनी इथला हा किल्ला जिंकून इथे राज्य केलं होतं. पण त्यांचा इथे जास्त इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे ह्या किल्ल्याकडे त्यावेळी दुर्लक्ष झालं होतं असं सांगण्यात येतं. आता आपण आलो बाहेरच्या बाजूला. इथून आपल्याला डाव्या हाताला गेलो ना तर एक अष्टकोनी वाव बघायला भेटते, म्हणजेच विहीर बघायला भेटते. ही बघा, हीच ती विहीर जी तुम्हाला मस्जिदीच्या बाजूला बघायला भेटेल. अष्टकोनी विहीर आहे आणि पूर्ण विहिरीत जाण्यासाठी पायऱ्या बनवल्यात. हे बघा, आणि हे जे तुम्हाला काम दिसतंय ना, हे पूर्ण गुजरातमध्ये तुम्हाला अशा खिडक्या बघायला भेटणार आहेत. ज्या जाळीदार खिडक्या आहेत ना, हे एका दगडावरती बनवलेल्या ह्या खिडक्या आहेत. आणि हे जे तुम्हाला दिसते ना, ही खिडकी पालखीच्या आकाराची बनवली. हे बघा, बाहेरून जो काम केलं आहे ना, असे वाटते की पालखीचं आहे. चला मित्रांनो, आता आपण आहोत व्हिडिओच्या शेवटला आणि ही जी बाजू तुम्हाला दिसते ना, ती मस्जिदीच्या मागची बाजू आणि ही समोर तुम्हाला दिसते ना, ती आहे चंपानेर किल्ल्याचं तटबंदी. आणि आपण जो आतमध्ये गेलेलो नव्हता ना, ही बस, निळी बस लागली ना, तिथून जो 3 दरवाजे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवले, ते 3 दरवाजे तिथून आहेत. चला, आता आपला चंपानेर पावागड आर्किओलॉजिकल पार्क बघून झाला आहे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.